Hello everyone, Anuja's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट अशी डब्यासाठी होणारी मटकी आणि वाटाण्याची उसळ, घरगुती पद्धतीने मोड आलेली मटकी. यासाठी मी इथे एक चार ते पाच तास आधी मटकी भिजत घातलेली आहे. एक पाच ते सहा तास झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मटकी किती छान आपली भिजलेली आहे. छान असे एक त्याला पाच ते सहा तास आपल्याला वेळ द्यायचा आहे. ही भिजलेली मटकी आपण नंतर एका चाळणीत काढून घेणार आहोत. छान अशी स्वच्छ एक ते दोन पाण्याने मटकी धुवून घेतली आणि त्यानंतर ही अशा पद्धतीने आपण छान अशी गोळून मटकी आपण चाळणीमध्ये निथळून घेणार आहोत. यामुळे काय होतं, जी मटकी भिजलेली नाही किंवा काही चुकूनचं काही खडा वगैरे असेल किंवा काय, तर ते सर्व खाली राहते. याच्यामुळे ती मटकी त्या पद्धतीने आपण घोळून अशी चाळणीमध्ये टाकणार आहोत. आणि ही आपण आता एक रात्रभर झाकून ठेवायची. सकाळी तुम्ही बघू शकता मटकीला किती छान मोड आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. या दिवसांमध्ये साधारण मटकीला मोड मोड आले म्हणजे मोड जे येतात कडधान्यांना ते खूप छान पद्धतीने येतात, घरगुती पद्धतीने. आता याच्यामध्ये मी एक रात्री वाटाणे भिजत घातले होते एक वाटीभर, ते वाटाणे मी ॲड करते. वाटाणा आणि मटकीची उसळ आपल्याला करायची आहे. त्यासाठी सर्वात आधी तर मटकी आणि वाटाणा मी भाजून घेतला कढईमध्ये. मटकी भाजत आहे तोवर मी कांदा आणि टोमॅटो इथे बारीक चिरून घेणार आहे. एक चार ते पाच कांदे, दोन टोमॅटो. कांदा टोमॅटो चिरून झाल्यानंतर कढईमध्ये तेल, कढई थोडी जास्त गरम झालेली आहे, यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल परतल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करणार आहे. टोमॅटो आणि कांदा छान मिक्स करून घ्यायचा. टोमॅटोमुळेही उसळला आपल्या टेस्ट खूप छान येते, त्यामुळे टोमॅटो जास्त प्रमाणात घालायचा. थोडीशी हळद आणि घरातला काळा मसाला, लाल तिखट छान मिक्स करायचे. मसाले मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भाजलेली मटकी आणि वाटाणा आपण टाकणार आहे.
चवीपुरतं मीठ परतून घ्यायची आहे. तर मटकी आणि वाटाणा परतल्यानंतर त्यामध्ये शिजण्यासाठी एक ते दोन ग्लास, एक ते दीड ग्लास पाणी. मटकी एक दहा मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवलेली आहे. एक दहा मिनिटानंतर बघू शकता तुम्ही मटकी शिजली आहे पण पाणी आटलेलं नाही आहे. सो आपण आता ते पाणी सर्व त्याचं आटवणार आहोत आणि आपली मटकीची उसळ तयार आहे. बघू शकता मटकीची उसळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.